काल आपण केन उपनिषद यातला चौथा मंत्राचं विश्लेषण बघत होतो बघा. त्यात आपण अंतकरण म्हणजे काय हा महत्वाचा टॉपिक घेतला होता. त्यामध्ये काल आपण काय बघितलं? स्मृती. स्मृती म्हणजे काय? ज्ञानाचं कोठार, भंडार, स्मृती भंडार. त्यानंतर काय? वासना. वासना म्हणजे काय? प्रेरणा, ज्यामुळे प्रेरणा मिळते आपल्याला. बघितलं ना आपण मिसळपावचं उदाहरण की नाही मला परत वाटतं तिथं जाऊ, भूक नसली तरी जातो माणूस, त्याला बोलतात वासना. त्यानंतर काय? संस्कार. संस्कार म्हणजे काय? इम्प्रेशन, छाप पडते की नाही हे योग्य आहे आणि हे असंच आहे, आणि मग माणूस तसं करतो. या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत बघा. मनुष्य के कर्तव्य पर इन तीनों का प्रभाव पडता है. काय काय बघितलं आपण? पहिलं काय होतं? स्मृती, दुसरं होतं वासना आणि तिसरं होतं संस्कार. या तिघांच्या आपल्या कर्तृत्वावर काय पडतो? प्रभाव पडतो. अहंकार. अहंकार राहिला होता मागच्या वेळेस बघायचा. काल मी तुम्हाला म्हटलं अहंकार आपण पुढे बघू. अहंकार का काम समशिष्टित्व म्हणजे कुल में से व्यष्टित्व, समशिष्टित्व से व्यष्टित्व का निर्माण करना है. भरपूर महत्वाचं आहे बघा. म्हणजे काय? सम म्हणजे कुल म्हणजे जे काय पूर्ण जी काय गोष्ट आहे ही पूर्ण आपल्या अवतीभोवतीची. आपण ईशोपनिषदामध्ये बघितलं, हे सगळं आपल्याला तात्पुरतं दिलेलं आहे ईश्वराने वापरण्यासाठी किंवा त्याचा उपभोग घेण्यासाठी. ओके, उपभोग घ्यायला आपल्याला मुभा आहे पण प्रमाणात कुठल्याही गोष्टीत. आणि इथे ईश्वराचं समजून आपल्याला उपभोग घ्यायचा आहे, हेच आपल्याला ईशोपनिषदाने शिकवलं, राईट? मग काय होतं माणसाचं, हे जे आहे समशिष्ट म्हणजे कुल पूर्ण जे काय गोष्ट आहे ते आपल्याला असं वाटायला लागतं की हे सगळं आपल्यामुळंच होत आहे. <laughs> त्यावेळेस अहंकाराचा जन्म होतो बघा. मी मी येतो तिथे. जसं आपल्या मराठीमध्ये म्हण आहे बघा, कुत्रं म्हणजे जुन्या काळात कसं बैलगाडी असते, बैल असतात आणि बैलांना गाडी असते, त्यामध्ये तांडे या गावाचे त्या गावाला जायचे. दळणवळणाचे साधनं नव्हते, गाड्या नव्हत्या, मोटर गाड्या नव्हत्या, त्यावेळेस बैलगाडीने जायचे. त्या बैलगाडीच्या खाली कुत्रं चालायचं. आणि आपली म्हण काय, कुत्र्याला, खालच्या कुत्र्याला असं वाटतं की मीच बैलगाडी चालवतोय. तसा आपला भ्रम होतो. आपल्याला वाटतं हे आपल्या भोवतीचं जग मीच चालवतोय. तेच सांगितलं इथं.
का निर्माण करना है व्यष्टित्व का, म्हणजे काय? मेरा धन, माझं धन कोणी घेऊन जात नाही रे. ओके, अलेक्झांडर सुद्धा घेऊन गेला नाही. मेरी संपत्ति, मेरा पुत्र, मेरी स्त्री, मेरा शरीर आदि भावनाओं का प्रादुर्भाव अहंकार की सत्ता से हुआ करता है. किती रे माझं माझं. ओके, आता एक साधं उदाहरण देतो या माझं माझं मध्ये, तुम्हाला दाखवतो. आता आपल्या अहंकारासाठी जर वाटतंय ना तुम्हाला मी मी किती मोठा, एक छोटस उदाहरण देतो तुम्हाला. बघा, हा काय माहितीये, सन, सूर्य आहे. आपलं नेमकं अस्तित्व किती छोटं आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. हा ज्युपिटर आहे, गुरुग्रह, शनी आणि हे बाकीचे ग्रह, आणि आपला पृथ्वी आहे. बघा, एक टिंब, ओके, सँड, मातीचा एक कण, म्हणजे सूर्याच्या समोर पृथ्वी ही मातीच्या कणा एवढी आहे. बघा मग आपलं अस्तित्व किती छोटं आहे. मग आपला कुठे भारत, 30% जमीन आहे, 29%, आणि त्याच्यानंतर त्या आपला भारत, त्या भारतात आपलं राज्य, आणि त्या राज्यात आपला जिल्हा, तालुका, गाव, आणि आपण किती छोटेसे. किती अहंकार आहे आपल्याला, मी किती मोठा, मी हे केलं, मी किती केलं. अरे पण जर विश्वाचा विचार केला तर आपण काय आहे? फक्त एक सूर्याच्या समोर. हा, अजून एक माहिती तुम्हाला, आपली जी सूर्यमाला आहे त्याच्यामध्ये आपण कसं मातीच्या कणा एवढे, पण जो आपली गॅलेक्सी आहे, गॅलेक्सीमध्ये सूर्यापेक्षा एवढे मोठे तारे आहेत की जर समजा तो तारा हा आहे मोठावाला, याच्यापेक्षा मोठावाला तारा जर हा आहे तर सूर्य एवढा परत, म्हणजे जेवढं पृथ्वीचं अस्तित्व आहे सूर्यासमोर तेवढं ह्या सूर्याचं अस्तित्व त्या मोठ्या सूर्यासमोर आहे. मग आता आपला विचार करा, आपण किडे मकोडे तरी आहेत का? पेशीच्या लेवलला जायला लागले, एवढे बारीक आहेत आपण. जर आपण त्या मोठ्या पूर्ण ब्रह्मांडाचा जर विचार केला, अरे मग कसला अहंकार आहे आपल्याला, तेच कळत नाही. आपण किडे मकोडे सुद्धा नाहीये, त्याच्यापेक्षा बारीक आहे. अहंकार नकोय. बघा, ज्या वेळेस अहंकार झाला तर अंत झाला समजा. चांगदेव महाराजांचं उदाहरण आहे चांगलं आपल्यासमोर. 1400 वर्ष जगले असं बोलतात. आता खरी कहाणी आहे, ज्ञानेश्वर महाराज तर होतेच, आता 300 400 500 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जास्त दूर पण नाही. गर्व झाला त्याला आणि चांगदेवाचा गर्व मुक्ताईने, एका छोट्या मुलीने हरण केलं बघा. सो गर्व, अहंकार अजिबात चांगला नाही. थोडंसं पुढे जाऊ आपण. अहंकार की सत्ता से हुआ करता है. व्यक्तित्व, इंडिविजुअलिटी अहंकार के बिना नहीं बन सकती और व्यक्तित्व के निर्माण के बिना जगत नहीं बन सकता और न स्थिर रह सकता है. बघा, इंडिव्हिज्युअलिटी म्हणजे जे एक व्यक्तित्व आहे हे पाहिजेच, अहंकार पाहिजे, पण सगळी गोष्ट कशी प्रमाणात. तो अहंकार नाही दुसऱ्याला ज्यावेळेस कम्पेअर करायला लागू मीच मीच, तो नाही. हा, पण आपलं स्वतःचं अस्तित्व तर पाहिजे ना.
अहंकाराच्या दोन बाजू आहेत. आपण जी वाईट बाजू आहे ती बघितली, पण ही काय, आपल्याला स्वतःचं अस्तित्व तर टिकवायलाच लागणार आहे. स्वतःचं अस्तित्व पाहिजेच, अहंकार पाहिजे. आता परंतु अंतर्मुखी वृत्ती के लिए किसी माध्यम की जरूरत नहीं है. अंतर्मुखी आणि बहिर्मुखी वृत्ती दोन बघितल्या होत्या आपण, आत्म्याच्या आणि कशाच्या, याच्या पण, मनाच्या पण, अंतर्मुखी आणि बहिर्मुखी. बहिर्मुखी वृत्ती के द्वारा उपलब्ध ज्ञान का नाम बोध है. बाहेरून जे आपल्याला बोध होतं, तुम्हाला सांगितलं, आपल्याला चिमटा घेतला की आपल्याला कळतं, त्याला काय म्हणतात? बोध म्हणतात. परंतु जो ज्ञान अंतर्मुखी वृत्ती द्वारा, आतले मन बुद्धी यांच्याद्वारा होतो, वृत्ती द्वारा प्राप्त हुआ होता है, करता है, उसे बोध नहीं कह सकते, उसका नाम प्रतिबोध है. प्रतिबोध महत्वाचा आहे बघा. आता उसके प्रतिबोध कहे जाने का कारण यह है कि वह बहिर्मुखी वृत्ति द्वारा प्राप्त ज्ञान के प्रकार की दृष्टि से विभिन्नता रखता है. त्याच्यापेक्षा वेगळं आहे ते. आत्मा का स्वाभाविक गुण ज्ञान के सिवाय प्रयत्न भी है. हे ज्या महत्वाचं आहे बघा, भरपूर महत्वाचं आहे. आत्म्याचा स्वाभाविक गुण काय आहे? ज्ञान के सिवाय, ज्ञानाच्या शिवाय दुसरा काय गुण आहे? आत्म्याला ज्ञान महत्वाचं आहे. प्रतिबोध होण्यासाठी ज्ञान महत्वाचं आहे, बरोबर. आतल्या अंतराच्या अंतर्मनासाठी किंवा आत्म्यासाठी आत्मा का स्वाभाविक गुण ज्ञान के सिवाय प्रयत्न भी है. प्रयत्न, आत्मा कायम प्रयत्नात असतो, लक्षात ठेवा. अरे पावलो पावली तो प्रयत्नात असतो. कशाच्या प्रयत्नात? सत्य समोर आणण्याच्या. बाबा रे बाबा, हे करू नको, चुकीचं आहे. रोज सांगतो आपल्याला, रोज पावलो पावली सांगतो की बाबा ही चांगली गोष्ट आहे, ही चांगली गोष्ट आहे. तो प्रयत्न करतो, त्याचे प्रयत्न थकतात आणि आपलं मन त्याच्यावर किंवा भौतिक जग त्याच्यावर विजय मिळवून आपल्याला चांगल्या गोष्टी करू देत नाही बघा. आता पुढे बघू, याच्यातच खरा अर्थ आहे. पुढे बघा काय. इसलिए आत्मा सतत प्रयत्नशील रहता है, हमेशा कायम प्रयत्नशील राहतो आत्मा. सतत प्रयत्नशीलता का मतलब यह है कि आत्मा की वृत्तियों में से एक न एक सदैव काम करती रहती है. आत्म्याची जी वृत्ती आहे त्यातली कुठली एक ना एक, त्यात पण तुम्हाला सांगितलं बहिर्मुखी आणि अंतर्मुखी दोन आहेत. एकतर बहिर्मुखी किंवा अंतर्मुखी आत्म्याची कुठली तरी काम करतच राहते, कारण तो प्रयत्नशील आहे कायमचा. जब एक वृत्ती रुकती या रोकी जाती है, या महत्वाचं आहे बघा, लक्षात घ्या. जब एक वृत्ती रुकती है, बहिर्वृत्ती किंवा अंतर रुकती है या रोकी जाती है, उसका फल यह होता है कि दूसरी वृत्ती बिना किसी प्रयत्न के स्वयमेव यांत्रिक रूप से काम करने लगती है.
बघा, हेच आहे आपल्याला आत्मा जाणून घेण्यासाठी ही जी बहिर्मुख वृत्ती आहे ती आपल्याला थांबवावी लागेल. हेच ईशोपनिषदामध्ये पण हेच सांगितलं होतं आपल्याला. जोपर्यंत हा जो मनाचा जो काही संसार चाललाय, तुमच्या मनाचा आणि इंद्रियांचा, जोपर्यंत त्याच्यावर ताबा मिळवत नाही आणि आपण अंतर्मुख वृत्तीकडे जात नाही तोपर्यंत आपल्याला परमेश्वराकडे जाता येत नाही. बघा, मार्ग खुला होत नाही. तेच सांगितलं इथं. बाहेरची वृत्ती ज्या वेळेस आपण ऑटोमॅटिक थांबते किंवा थांबवली जाते त्याच वेळेस अंतर्मुखी वृत्ती ऑटोमॅटिक प्रयत्न, आत्मा कायम प्रयत्नात राहतो अगोदर बाहेरच्या वृत्तीबरोबर. जर बाहेरची थांबली तर त्याला काय काम आहे, त्याला प्रयत्न करायचे. मग तो आतली वृत्ती ऑटोमॅटिक जागृत होते. बघा, दूसरी वृत्ति बिना किसी प्रयत्न के स्वयमेव यांत्रिक रूप से काम करने लगती है. जब मनुष्य प्रयत्नशील होकर ध्यान, प्रयत्नशील झाल्यानंतर ध्यान, योग का सातवा अंग, योगाचा सातवा अंग आहे, नंतर समाधी आहे, के अभ्यासों द्वारा मन निर्विषय करता है. मन निर्विषय हे महत्वाचं आहे. मनात कुठला विषय नको आहे, कुठली भावना नको आहे, कुठली आसक्ती नको आहे, ओके, इच्छा नको है, कर दिया करता है. तब बहिर्मुखी वृत्ति बंद होकर अंतर्मुखी वृत्ति स्वयमेव जारी हो जाया करती है. इस अंतर्मुखी वृत्ति का कार्यक्षेत्र आत्मा और परमात्मा होते हैं. त्याचं कार्यक्षेत्र काय? आत्मा आणि परमात्मा. आणि हेच सगळ्यांचा उद्देश आपला हाच आहे. ओके, इसलिए आत्मा को ज्ञान अपना या ईश्वर का प्राप्त हुआ करता है, उसका नाम प्रतिबोध हुआ करता है. म्हणजे ज्यावेळेस आत्मा आणि परमात्म्याचं ज्ञान भेटेल आपल्याला ईश्वराचं, त्याला म्हणतात प्रतिबोध झाला. प्रतिबोध हे आत्मा आणि परमेश्वराचं ज्ञान आहे, त्याला बोलतात प्रतिबोध. उपनिषद के इस व्याख्यांतर्गत वाक्य में शिक्षा दी गई है कि इस प्रतिबोध आत्मानुभव, किती महत्वाचा शब्द, आत्म्याचा अनुभव से प्राप्त विज्ञान से मनुष्य अमरता म्हणजे मोक्ष. अमरता म्हणजे काय? मोक्ष आहे, दुःखापासून, सगळ्या गोष्टीपासून. ओके, जे आपले ह्या आहेत, काय भोगता आपण, भोग, भोगांपासून मोक्ष प्राप्त करता है. उसे अपने उत्कर्ष में, उत्कर्ष से बल, शारीरिक, मानसिक और आत्मिक तीनों प्रकार का प्राप्त करना चाहिए और उपलब्ध विज्ञान से अमरता लाभ करना चाहिए. बघा, सगळ्यात महत्वाचं, आपण सुरुवात कशी केली होती लक्षात घ्या. शारीरिक बलापासून सुरुवात केली होती. शारीरिक शरीर बलवान पाहिजे, नंतर मानसिक, दुसरं काय मानसिक मनाचं, आणि नंतर आत्मिक. या स्टेज तीन प्रकार आहेत बल.
प्राप्त करना चाहिए और उपलब्ध विज्ञान से अमरता लाभ करनी. आणि जेवढं काय उपलब्ध ज्ञान आहे, विज्ञान, ज्ञान, त्याच्यापासून आपण काय अमरता लाभ करनी चाहिए. परंतु इस प्रतिबोध की प्राप्ति अहंकार के तिरोहित या नाश होने से ही हुआ करती है. हे वाक्य जाम महत्वाचं आहे. परंतु, परत ऐका, परंतु इस प्रतिबोध, प्रतिबोध म्हणजे काय? आत्मज्ञान की प्राप्ति अहंकार के तिरोहित या नाश होने से हुआ करते. जोपर्यंत अहंकाराचा नाश होत नाही, अहंकार के नाश से ममता का नाश होता है और ममता के नाश से मनुष्य म्हणजे काय, आत्मा और परमात्मा के बीच से दूरी पर्दा, दुई पर्दा उठ जाता है. यही मनुष्य जीवन का अंतिम ध्येय है. लक्षात घ्या, अहंकाराचा नाश हे सगळ्यात अवघड आहे. बघा, आपण बऱ्याचशा स्टेज कंप्लीट करू शकतो, पण शेवटी अहंकार तयार होतो की मी एवढं वर्ष, एवढे वेळ मेडिटेशन करू शकतो, मी हा, मी तो, मी तो. हा जो अहंकार आहे, जोपर्यंत आपण या अहंकारावरून, अहंकाराचा पडदा आपण हटवत नाही, तोपर्यंत प्रतिबोध होत नाही. सांगितलंय प्रतिबोध, आत्म्याचं ज्ञान भेटत नाही. शेवटचं जे काम आहे ते अहंकार हटवणं आहे. एक कहाणी मी वाचली होती बघा, एक साधू होता. हा, माझ्या मते स्वामी रामांच्या बुकमध्ये मी ते वाचलं होतं. ओके, ते ज्यावेळेस एका गावात गेले त्यावेळेस त्यांना एक साधू दिसला. तो साधू अचानक ओरडायला लागला. ओके, मी आईबापांचं आज श्राद्ध घातलं म्हणे. अरे म्हणे, तुमचे आईबाप तर केव्हाच गेले, तर आज कसं तुम्हाला त्यांचा अंत्यविधी केला म्हणे. मी आज आईबापांचा अंत्यविधी केला, श्राद्ध अंत्यविधी केला म्हणे. अगोदरच गेले तुमचे आईबाप, आता आज कसं साध्य केला? अरे नाही, माझे आईबाप कोण होतं माहितीये? अहंकार आणि द्वेष. मला कायम द्वेष वाटायचा. अहंकार आणि द्वेष यांच्यावर मी आज विजय मिळवला, म्हणूनच त्यांचा अंत्यविधी केला. आणि तो आनंदाने नाचत सुटला की माझे आईबापांचा आज अंत्यविधी केला. सो एक छोटीशी कहाणी आहे ही. म्हणजे अहंकार आणि द्वेष याच्यावर विजय मिळवणं खूप महत्वाचं आहे. आणि ती शेवटची, तो पडदा जर हटला तर आपल्याला परमात्म्याचा मार्ग खुला झाला. लक्षात ठेवा, शेवटचा पडदा येतो. यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी हे अष्टांग योग आहे. हे सगळं जरी केलं तुम्ही आणि जर तो पडदा राहिला अहंकाराचा, आपण परमेश्वरापर्यंत, परमेश्वर प्राप्तव्यापर्यंत जाऊ शकत नाही. तो पडदा हटवणं महत्वाचं आहे, तेच सांगितलंय केन उपनिषदामध्ये. ओके, बघा पटतंय का? शरीर, तीन गोष्टी बघितल्या आपण, शरीर, ओके, त्याच्यानंतर काय? बुद्धी आणि शेवटचा आत्मा. या तीन गोष्टींवर आपल्याला काय करायचं सांगितलंय बघा. शारीरिक, मानसिक आणि आत्मिक. त्याच्यामुळं शरीराला, मी प्रत्येक वेळेस बोलतो, शरीराला चांगलं खाऊ घाला, स्ट्रॉंग बनवा, बलवान बनवा. त्याच्यानंतर काय? मानसिक, मेंदूला चांगलं खाऊ घाला, चांगलं शिकवा. आणि त्याच्यानंतर आत्मिक. ह्या तीन स्टेज आहेत, तेच मी सांगतोय तुम्हाला. शरीराला चांगलं खाऊ घाला, मनालाही तुमच्या बुद्धीला चांगलं खाऊ घाला, चांगलं वाचा, चांगलं ऐका, वाईट सोडून द्या, बघूच नका, जाऊच नका त्या दृष्टीने. ओके, हेल्दी राहा, फिट राहा आणि आनंदी राहा बघा. ओके, नमस्कार.